कोल्हापुरातून मोठी बातमी, कोल्हापूरच्या शाळा आणि कॉलेजेसना 2 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आपण पाहिलं ठाणे, कल्याण, डोंबिवली नंतर आता कोल्हापुरात देखील शाळांना सुट्टी असणार आहे. शाळा आणि कॉलेजेसना 2 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापूरमध्ये Kolhapur शहर आणि घाट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. त्यामुळे 26 आणि 27 जुलै असे 2 दिवस शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या, सर्व सरकारी आणि खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका अनुदानित आणि विना अनुदानित शाळा, आश्रम शाळा, महाविद्यालय, व्यवसाय प्रशिक्षण केंद्रातल्या विद्यार्थ्यांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर आपण पाहतोय महत्त्वाची बातमी, कोल्हापूरमध्ये सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर कोल्हापुरात उद्या सुट्टी असणार आहे शाळा आणि कॉलेजेसना. 26 आणि 27 जुलै असे 2 दिवस शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या, सर्व सरकारी आणि खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका अनुदानित आणि विना अनुदानित शाळा, आश्रम शाळा, महाविद्यालय, व्यवसाय प्रशिक्षण केंद्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना उद्या आणि परवा म्हणजे 26 आणि 27 जुलैला सुट्टी असणार आहे.
Zee 24 Taas.